रात्रीचे वाघ वगैरे येतच असणार, कारण की हा बघा, हा इथे डुक्कर मारून टाकलाय. गाण्याचा आवाज येतोय बघा, तुम्हाला येतं का? मित्रांनो, शेवटी आपण इथपर्यंत पोहोचलोय. त्याच्या समोरच मंदिर आहे. एवढे मोर आहेत ना या बाजूला की मोर घर बोललं तरी चालेल, इकडे एवढे मोर आहेत. हे बघा, <laughs> जिकडे बघाल तिकडे तुम्हाला मोर. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी Prajesh Parte तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे घुमली या ठिकाणी. घुमली या ठिकाणी आपण पाहणार आहोत सोनकंसारी मातेचं मंदिर आहे, ते मंदिर आपण पाहणार आहोत. 1000 वर्षापेक्षा जास्त जुनं हे मंदिर आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, मस्त व्हिडिओ होणार आहे आणि सर्वात भारी माझ्या आयुष्यातली व्हिडिओ आहे, कारण की एवढा जंगलात मी पहिल्यांदा आणि एकटा आलो आहे, त्यामुळं हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आत्ता आपण आहोत घुमली गावात, जे bhanvad तालुक्यात येतं आणि हे ठिकाण आहे गुजरातमधील देवभूमी द्वारका जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, घुमली गाव हे अहमदाबादपासून लगभग 400 किलोमीटरच्या आसपास आहे आणि इथून जो जवळचा रेल्वे स्टेशन आहे ते म्हणजे bhanvadचं रेल्वे स्टेशन, ते फक्त 10 किलोमीटरच्या आसपास आहे. आणि जर तुम्हाला bhanvadच्या रेल्वे स्टेशनवरती ट्रेन थांबणारी भेटली नाही तर तुम्हाला Porbandar एक चांगलं ऑप्शन आहे. तुम्ही Porbandar ला उतरून इथपर्यंत रिक्षा किंवा टॅक्सीने येऊ शकता. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोनकंसारी मंदिर दाखवणार आहे आणि त्याच्या बाजूला असलेलं कंसारी तलाव, जे लगभग 1000 वर्षापेक्षा जास्त जुनं आहे. आणि मधोमध आपल्याला एक मंदिर लागणार आहे, ते म्हणजे आशापुरा मातेचं मंदिर आहे. मित्रांनो, पूर्ण हे जंगल एरिया आहे आणि त्या जंगलातून आपण जाणार आहोत. ह्या पायऱ्या फक्त आशापुरा मातेचं मंदिर आहे ना तिथपर्यंतच आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला पायवाट असलेल्या जंगलातल्या रस्त्याने जावं लागणार आहे. पुरा जंगल आहे वरती जाईपर्यंत आणि त्या बाजूला वाघ वरडतो एवढा पक्का आहे. मी एकाला विचारलं तिथे की वाघ कुठल्या बाजूला वरडतोय, तर त्याने समोरचा जो आपला डोंगर आहे ना, हे जवळच आहे, त्या बाजूला असं सांगितलं. आणि बोललो मग इकडे मी मंदिरात जातोय, त्या बाजूला काही प्रॉब्लेम नाही. तर नाही बोलला, जा बिंदास. आणि हा बघा, हे पण जंगलच आहे आता, त्याचा वाघाचा काही भरोसा कुठे येईल नाही कुठे नाही. हा डोंगर आहे ना माझ्या मागचा, तिकडे आवाज येते त्याचा.
मोबाईलमध्ये जर आवाज आला असता तर बरं झालं असतं, म्हणजे कसं तुम्हाला दाखवायला तरी भेटलं असतं. असं चला, अजून भरपूर 1 किलोमीटरच्या आसपास आहे अंतर आपल्याला चढायचं आहे. आणि ह्या पायऱ्या दमायला होते भरपूर. सकाळी एवढी थंडी होती ना आणि आता गरम व्हायला लागलं. जिकडे बघाल ना, ऐकाल ना कान देऊन, तिकडे पक्ष्यांचा आवाज येणार. आणि सर्वात जास्त म्हणजे मोर, तुम्हाला मी दाखवेलच. एवढे मोर आहेत ना ह्या बाजूला की मोर घर बोललात तरी चालेल इकडे, एवढे मोर आहेत. हे बघा <laughs> मित्रांनो, हा बघा, हे पहिलं आपण बघून आलो. हा बघा, हा मंदिर, नवलखा मंदिर. तो बघून झाल्यावर आपण चाललोय वरच्या बाजूला. इथे एक आशापुरी मातेचं मंदिर आहे आणि दुसरं सुद्धा एक मंदिर आहे, तिथे आपण जाणार आहोत. कंसारी माता म्हणून आहे. मित्रांनो, हे का असं केलं माहिती नाही, मला वाटतं शॉर्टकट असेल कदाचित. हे अशा दगडी लावलेत आणि मधून मला असं वाटतंय हे जाण्याची वाट असेल, रस्ता असेल त्या मंदिरापर्यंत जाण्याचा. पूर्ण जंगल आहे, आपण तिकडून न जाता जो मेन त्यांचा रस्ता आहे, पायऱ्या वगैरे बनवलेत, त्याच्यानेच आपण जाणार आहोत. तिकडे बघाल ना, तिकडे तुम्हाला गव्हाची शेती वगैरे बघायला, आंबेसुद्धा लावलेत काही लोकांनी इकडे, नारळीच्या बागासुद्धा आहेत ते बघा. आणि गहू जास्त घेतला जातो. चला तर आता आशापुरी मातेचं मंदिर आहे ना, तिथपर्यंत मी आलो आहे. आणि कोणतरी आतमध्ये आहे, शंख वाजवते बघा. नशीब जीवात जीव आला धडा, कारण की एकटाच होतो पुऱ्या रस्त्यामध्ये, कोण तुम्हाला दिसणारच नाही. आणि मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, वाटतं यांची काहीतरी परंपरा असेल. हे बघा, पूर्ण ह्या भागामध्ये दगडीवर एकावर एक दगड ठेवून हे अशा उभ्या केल्यात. हे बघा, जिकडे बघाल तिकडे तुम्हाला हेच बघायला भेटणार आहे. हे बघा, सुरुवात केली ना मी तिथून येईपर्यंत ह्या बघा, हे जिकडे बघाल तिकडे तुम्हाला हे असंच बघायला भेटणार आहे. मला वाटतं आरती चालू झाली. हे बघा, चला पाया पडू आणि निघू पुढच्या बाजूला. पूर्वीचा रस्ता हा होता आणि आता हा नवीन रस्ता आहे. हे बघा, हे दगडी एकावर एक उभ्या केल्यात. चला बघून येऊ आतमध्ये आणि मग पुढे जाऊ. મંદિરની ઓસરીમાં કોઈ પણ પ્રકારે મોબાઈલનો ઉપયોગ કરવો નહીં. मित्रांनो, मंदिरामध्ये फोटो किंवा व्हिडिओ बनवण्यास बंदी होती, त्यामुळे आपण तिथे जास्त वेळ काही व्हिडिओ वगैरे काढत बसलो नाही. दर्शन घेतलं आहे आणि आता निघालो आहे आपल्या मुख्य मार्गाकडे, म्हणजेच सोनकंसारी मंदिराकडे. मित्रांनो, हा रस्ता आहे. मी मगाशी जायत होतो ना, तो वरून चुकीच्या मार्गाने जात होतो. मग मी मागे गेलो, ते पुजाऱ्याला विचारलं की चांगला रस्ता कुठून आहे, म्हणजे बघा ते विहीरसुद्धा आहे. ट्राय करू आपण जायची, विहीर बघायचा प्रयत्न करू. पाणी नाही अजिबात त्याच्यात, कबूतर आहेत. तर सध्या पाणी नाही. चला पुढे जाऊ. मित्रांनो, एवढ्या वेळानंतर आत्ता रानकेळ्यांचा आवाज कमी झाला आहे. जिथून मी या रानात चालायची सुरुवात केली होती ना, तिथून नुसता किर्र असा आवाज येत होता. आत्ता कुठे थोडंसं ते शांत झाले, त्यांचा आवाज कमी झाला आहे. आणि ह्या रस्त्याने बघा, माझ्याशिवाय तुम्हाला दुसरं कोणी बघायला भेटणार नाही. मी एकटाच या रस्त्याने चाललो आहे. म्हणजे आशापुरी मातेच्या मंदिरापासून सोनकंसारी मंदिरापर्यंत माझ्याशिवाय तुम्हाला दुसरं कोणी बघायला भेटणार नाही. मधली वाट आहे दोन मंदिरांच्या मधली, आणि आपण निघालो होतो ते नवलखा मंदिराच्या पायथ्यापासून आहे. अजून किती लांब आहे ते मी सांगू शकत नाही, पण जिथून आपण निघालो होतो नवलखा मंदिराच्या, म्हणजे घुमली गावातून, तिथून 1.5 किलोमीटरच्या आसपास होतं सोनकंसारी मंदिर आणि त्याच्या बाजूला असलेलं कंसारी तलाव. चला, जे असेल ते असेल, कारण की मी ठरवूनच आलेलो की मला इथपर्यंत यायचंच आहे. नवलखा मंदिर तर आपण बघितलंच होतं, पण इथपर्यंत आपल्याला जायचंच होतं, त्यामुळे काय होईल ते होईल, इथून मागे फिरायचंच नाही. वाट भेट जोपर्यंत वाट पुढे घेऊन जाईल ना तोपर्यंत आपण चालत राहायचं. बघू, चला. मी मगाशी तुम्हाला बोललो होतो ना की आवाज कमी झालाय, तर पुन्हा हे बघा वाढला त्यांचा आवाज. एवढा जोरात आवाज येतोय ना की दुसरं तुम्हाला काहीच ऐकायला येणार नाही बघा. मित्रांनो, बहुतेक आलोय आपण. बघा, खालून सुद्धा एक रस्ता आहे असं मला वाटतंय. का हाच रस्ता खाली गेला काय माहिती नाही. अजून किती बाकी आहे, जे मंदिर आहे ते अजून दिसत नाही.
गाण्याचा आवाज येतोय, हे बघा, तुम्हाला येतोय का? आलो आपण जवळ आलोय. हे बघा, पुढे गाण्यांचा आवाज येतो. आणि हा बघा, हा रस्ता खालती आहे जाण्याचा. कुठे जातोय तुम्हाला माहिती नाही, मी आलेल्या वाटेनेच पुन्हा मागे जाणार आहे. पण ओके, हा रस्तासुद्धा पायवाट खाली जाते. हे बघा, हा रस्ता मला असं वाटतं चांगला आहे असं. मित्रांनो, फायनली आपण आलो ह्या मार्गाने. इथे थोडंसं बरं वाटलं, कारण की वाट सुटसुटीत आहे. मला वाटतं मी ज्या वाटेने आलो ना ती वाट थोडीशी म्हणजे जंगल टाईप आहे, एकदम जाळी झुडपातून आलं. आणि हा जो आता रस्ता बघा माझ्या मागे, तो थोडासा चांगला वाटला मला. इथे आल्यानंतर थोडं बरं वाटलं, कारण की कोणतरी आहे इथे. आणि समोरच मला जे बघायचं होतं ते दिसतंय आता. पहिलं आपण आतमध्ये जाऊन येऊ आणि नंतर मग तिकडे जाऊ. मित्रांनो, हे बघा, हे आश्रम आहे इथे आणि ह्या बाजूला मंदिर आहे. एक तलावसुद्धा आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. शेवटी इथपर्यंत पोहोचलो, एवढं भारी वाटलं ना, कारण की मी इथपर्यंत आलेलो, मी ठरवून आलेलो की मला इथे जायचं, पण वाट एवढी डेंजर असेल मला वाटली नव्हती. लय डेंजर आहे, खतरनाक. चला पहिलं आपण त्या मंदिराचं वाट कुठे आहे ही बघा खालून, आणि ह्याच्याच बाजूला तलाव आहे. हे बघा, ह्या बाजूला मंदिराचा अवशेष आहेत आणि इकडे मेन मंदिर आहे. मी विचार करतो की एवढ्या जंगलामध्ये हा मंदिर बांधला कसा आणि पाण्याची व्यवस्था केली कशी. बघा इथे पाटी लावले, ह्या मंदिराबद्दल माहिती आहे थोडीफार. ह्या दगडी वगैरे बघा त्यावेळच्याच आहेत. मला वाटतं पूर्ण ही वस्ती इथे राहत होती कोण, आणि त्यांच्यासाठी जे असेल कदाचित. एवढं पाणी खाऊ नये, एवढं मोठं जंगल आहे. मला वाटतं रात्रीच्या वेळी इथे जंगलातले प्राणी येत असणारच पाणी प्यायला. आत्ताचं काही माहिती नाही, पण बाहेर लिहिलं की इथे संध्याकाळच्या वेळी कोणी थांबू नये.
हे बघा, येत असणार ना, येतातच, कारण की हे बघा हे शेण वगैरे हे काय पाळीव प्राण्यांचं नाही, हे जंगली गवे वगैरे आहेत ना त्यांचं आहे. हे बघा, कदाचित काय दिसलं तर बरं होईल. आत्ता कशी डेअरिंग आली, ते दोघे दिसले ना. हे बघा, हे एवढं मोठं पाणी आहे, बघायला नको पावसाळा येईपर्यंत. आणि या जंगलातल्या प्राण्यांना तर मस्त सोय आहे. चला मित्रांनो, शेवटी आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. त्याच्या समोरच मंदिर आहे, हे बघा. आणि ह्या बाजूने मी आलो मागून. अरे यार, हात दुखतोय. म्हणजे मी जिथे आशापुरी मातेचं मंदिर होतं तिथून 1 ते 1 किलोमीटर जास्त पकडा चालत आलं. आणि हा समोर आता आपल्याला मंदिर बघायला भेटणार आहे. आतमध्ये काय नसलं तर बरं होईल, कारण की पूर्ण पडलेलं मंदिर आहे. आणि हे बघा, हे तलाव, हे बघा हे तलाव आहे आणि तलावाच्या बाजूलाच हे मंदिर आहे. म्हणजे विचार करा की एवढ्या वरतीसुद्धा पाण्याची सोय कशी करून आणि तिथं मंदिर बांधणं खाऊ नये. 1000 वर्षाहून जास्त जुनं मंदिर आहे मित्रांनो हे सोन कंसारी माता मंदिर. हे बघा, उजव्या हाताला तुम्हाला ज्या मूर्त्या तुटलेल्या दिसतात ना, जो मंदिराचा मुख्यद्वार होता ना, त्याचे जे खांब होते त्या खांबांवरती कोरलेल्या मूर्त्या आहेत. हे बघा, आता तुटलेल्या अवस्थेत आहेत सध्या. हे बघा, पण पूर्वी जे खांब होते ना, त्या खांबांवरती ह्या मूर्त्या अशा कोरण्यात आल्या होत्या. चला आता आतमध्ये जाऊ. हे बघा, सुरुवातीलाच तुम्हाला हे छोटंसं मंदिर बघायला भेटेल. असे अनेक मंदिर आहेत, जे 3 मंदिर आहेत ना मुख्य, त्याच्या शेजारी अशी अनेक मंदिरं तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आपण आतमध्ये जाऊ त्यामुळे तुम्हाला दाखवणारच आहे. बघा, सोनकंसारी 1, सोनकंसारी 2 आणि सोनकंसारी 3 अशी 3 मुख्य मंदिर आहेत आणि त्याच्या शेजारी ही छोटी छोटी मंदिरं तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आता सध्या तुटलेल्या अवस्थेत आहेत आणि आतमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची मूर्ती वगैरे बघायला भेटणार नाही एकाही मंदिरामध्ये. जर मूर्ती बघायला भेटली तर नशीब समजू आपलं की आपल्याला इथे आल्यावर एकतरी मूर्ती बघायला भेटली. हे बघा, ही सर्व मंदिरं मित्रांनो 1000 वर्षापूर्वीचीच आहेत. आतमध्ये आपण जाऊ शकत नाही कारण की पूर्ण जंगल एरिया आहे आणि जर चुकून आतमध्ये कोण बसलेला असला तर आपल्याला पकडल्याशिवाय राहणार नाही. प्राणी वगैरे मी बोलतोय. हे बघा, आणि जर कोसळलं मंदिर तर वेगळी गोष्ट आहे बघा, कारण की दगड वगैरे सुद्धा डोक्यात पडू शकतो, अशा अवस्थेत हे आता आहे ते. सर्व छोटी छोटी मंदिरं आपल्याला समोरच्या बाजूला बघायला भेटतील, पूर्व बाजूला. आणि बाजूलाच जे तलाव आहे त्याचं नाव आहे कंसारी तलाव. म्हणून मला असं वाटतंय की ह्या मंदिरांना कंसारी मंदिर असं म्हटलं असेल किंवा सोनकंसारी मंदिर असं म्हटलं असेल.
तर शिवलिंगच्या आकारात एक मूर्ती आहे. हे बघा, तर दिसणार नाही. हे बघा, हा फडका बनला आहे ना, ते शिवलिंगच आहे तो. आणि इथे आणि आता आहे लाल कपडा वगैरे ठेवला आहे. बघा, तिथून आपण आलो, ते 3 डॉट दिसतात ना तिथून. आणि हे एवढं जबरदस्त मित्रांनो प्लॅनिंगनी केलं आहे ना की बघा, मध्ये मंदिर, दोन बाजूला दोन मंदिर आणि समोरही छोटी छोटी मंदिर अशी बांधलेत. हे बघा, एवढं जबरदस्त प्लॅनिंग आहे, का टिकलं नाही तेच कळत नाही. हा मुख्य मंदिर आहे मला असं वाटतं आणि त्याच्या समोरची ही भिंत होती. हे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा एक मूर्ती अजिबात नाही बघायला भेटणार. हे बघा, हे मागून वगैरे राऊंड मारायला मी जाणार नाही, कारण की हे बघा वरती पडत आलं आहे. हे सुद्धा काही भरोसा नाही कॉलमचा. या बांधकाम बघा मित्रांनो, एवढं जबरदस्त वाटतंय ना. एवढ्या डोंगरामध्ये तुम्हाला आता एक पाखरांशिवाय दुसरं काय दिसत नाही त्या ठिकाणी. आणि त्यावेळी 1000 वर्षापूर्वी ते बघा कसं बांधून ठेवलेलं, एवढं जबरदस्त आहे ना. अरे बापरे, हे बघा खतरनाक काय काम केलंय. एवढं उंच मंदिर आहे आणि पूर्ण पोकळ आहे आतून. हे बघा कळस त्याचा, फक्त दगडीवर दगड ठेवून ठेवून असा हा याने आकार दिलाय. ही मूर्ती, एक मूर्ती आपल्याला बघायला भेटली आणि आता हे लावल्यामुळे आपल्याला समजत नाही कसली मूर्ती आहे, पण जबरदस्त आहे. हे बघा, असं हे पूर्ण आतून तुम्हाला पोकळ बघायला भेटणार आहे. हे बघा, इथे ही देवळी आहे आणि ह्याच्या आतमध्ये सुद्धा त्यावेळी मला वाटतं मूर्ती नाही तर मग दिवे लावण्यात येत असतील. हे बघा, हा आपण आतमधून आता बघितला.
आणि ही या मंदिरांची मागची बाजू. हे बघा.
आत्ता आपण आहोत मंदिराच्या मागच्या बाजूला म्हणजे पश्चिम दिशेला, आणि समोरची जी आपण एंट्री केली होती समोरून ती होती पूर्व बाजू. हे जेवढे दगड तुम्हाला कोसळलेले दिसतात किंवा झिजलेले दिसते ते पावसामुळे असं झालं, कारण की आत्ता इथे कोणी लक्ष देत नाही, त्यामुळं बहुतेक मंदिर हे तुटलेल्या अवस्थेत तुम्हाला बघायला भेटणार आहेत. पण मित्रांनो, एवढं जबरदस्त त्यावेळी काम केलं होतं ना, कोरीव काम, तुम्हाला बघून म्हणजे आश्चर्यच वाटेल की 1000 वर्षापूर्वी असं सुद्धा काम होऊ शकतं. आणि आजूबाजूला बघा, तुम्हाला ह्या मंदिराच्या दगडांशिवाय दुसरं दगड बघायला भेटणार नाहीत. जेवढे आपण दगड बघितले ना तेवढे कुठे ना कुठे वापरात आले होते, असे दगडच होते बघा. आणि नक्षीकाम बघा मित्रांनो, एवढं जबरदस्त वाटतं ना की 1000 वर्षापूर्वीसुद्धा असं काम होत होतं, एवढं भारी वाटतं ना बघून. आणि पूर्ण आजूबाजूला बघा जंगल आहे आणि जंगलात मध्ये एक तलाव आहे आणि त्या तलावाच्या बाजूला हे मंदिर बनवण्यात आले. मला असं वाटतं पूर्वी ते वस्ती होती आणि आत्ता सध्या हे असं तुम्हाला बघायला भेटणार आहे.
जे मला बघायचं होतं ना तेच बघायला भेटले, कारण की मी ह्याच अशा मंदिरांच्या शोधात होतो की मला असे म्हणजे 1000 वर्ष 1500 वर्ष जुनं मंदिरं कधी बघायला भेटेल. ते हेच बघा, एवढं भारी वाटतंय की अरे यार, हे काय ते डुक्कर. मित्रांनो, इथे रात्रीचे वाघ वगैरे येतच असणार, कारण की हा बघा, हा इथे डुक्कर मारून टाकलाय. हा बघा, हा बघा, हा दिसतोय ना तो डुक्कर आहे, बहुतेक खाल्ला आहे त्याला. आता आपण इथून सटकायला पाहिजे, चला, कारण की पूर्ण हे कोणी तर राहत नाही काय नाही, त्यामुळे प्राणी येणारच.
चला गप्पा आता इथून कल्टी मारतो मी.
चला मित्रांनो, आपला सोनकंसारी मंदिर बघून झालाय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला सांगा. एवढ्या जुनं मी पहिल्यांदाच बघितलं आहे. तुम्ही जर असलं काय बघितलं असेल तर मला नक्की सांगा, मी तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करेल जर जमलं तर. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि चॅनलवरती नवीन असाल तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, केलं असेल तर करू नका. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. चला बाय बाय, धन्यवाद.